छोटी गल्लीमध्ये एकच माणूस जाऊ शकतो पाठून.
ताजी ताजी आहे बघा, याच्यावर बघायचा खाला झाली.
काय आहे सुरमई?
बोंबील किलो शंभर, किलो पन्नास, शंभरचा वाटा दीडशेचे दोन,
दीडशे दोन. आणि हा मोठा, अच्छा, हे अडीचशे रुपये वाटा.
अडीचशेला वाटा.
आणि हे नमस्कार मित्रांनो, मी विजय बागवे, नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज आलो आहे भोईवाड्यात. आज मी इथे local market, fish market cover करणार आहे. आणि ही व्हिडिओ छोटी असणार आहे, सर्वात मोठी नसणार आहे, कारण की हा मार्केट खूप छोटा आहे आणि येण्या जाण्याची मार्केट जागा खूप लहान आहे. त्यामुळे आणि ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडले नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. चला मग निघूया. भोईवाडा मच्छी मार्केटला हा रस्ता येतो तो दादरवरून येतो आणि इथून येतो हा भोईवाडा नाका आहे. आणि या बरोबर जरा समोर आले तर हा मच्छी मार्केट आहे, शेट्टी मच्छी मार्केट. आता समोरच हे जे टी शेट्टी आणि दुकान आहे रूपम ज्वेलर्स. ह्याच्याबरोबर समोर भवल, भवलच्या बाजूला समोरच आहे शेट्टी मार्केट. चला मग आज जाऊया. हे मार्केट, हे दोन्ही साईडला दुकान आहेत, खेळणी याच्यात बांगडे बिंगडे म्हणजे लेडीजचे सर्व सामान भेटतात इथे. हे बघा, आणि इथेच समोर हा मच्छी मार्केट आहे आपला भोईवाडा मच्छी मार्केट. इथे पण आतमध्ये फिश मार्केट आहे आणि इथून पण आतमध्ये जायला फिश मार्केटला आहे. आणि हा रस्ता एकदम छोटी गल्ली आहे आणि बाजूला असे छोटे छोटे दुकान आहेत टेलरिंगचे. बघा, इथे चिकनचं दुकान आहे. भरपूर छोटी गल्ली आहे. हे बघ, छोटी गल्लीमध्ये एकच माणूस जाऊ शकतो पाठून. हे बघा,
काय आहे सुरमई आहे?
बांगडे.
नाही ना बोंबील.
हे कुठली आहे? ही काय सुरमे कशी आहे?
ओ कशी आहे ती सुरमई?
कशी आहे?
शंभर शंभरला.
शंभरला. आणि बांगडे कसे आहेत
ताजी ताजी आहे बघा, याच्यावर बघायचा खाला झाली.
घेऊ काय?
तुमचे?
यांनी दोन ताजी
चांगली आहे.
ताजी आहे ना?
एकदम ताजी. या जागेवर यायचं, या जागेवर.
हे दाबून नाही, ते फक्त तोंडचं बघायचं.
हा द्या ना. हे ताई आता आपल्याला सुरमई घेतली आपण, हे कापून देतील.
हे ह्याला काय बोलतात?
हे कोकरा कोकरा
कोपरा. कसे आहेत ते?
हा शंभर शंभर.
शंभर रुपये. आणि बोंबीलचा वाटा कसा आहे?
भाऊ बागड्या प्लीज आजच्या दिवस.
अरे घरी कोण काम
अरे कराय आजच्या दिवस. हा हे शंभर शंभर.
कापणार कोण?
नाही कापायचं राहू नये, कापायचं राहू नये.
आणि सुरमई कापतायत.
कसे आहेत सौंदालं, कसे आहेत? कसे आहेत सौंदालं?
पैसे दे.
हा मावशी, कसे आहेत सौंदालं?
पातळ करा पातळ.
काकी जरा पातळ कर. हा
हे बघ एकदम ताजे आहे भाऊ. शंभर शंभर त्यांना दे. एक हा वाटा दे. हा देते.
जरा काप काप ते.
कापायला लाईन लागले, कापायचं वारदा नको सोडू.
नाही, असू दे, लागू दे. घरी कोण कापणार आहे? तुला जमतच नाही.
भाऊ राहू दे, मी ठेवते, मी जास्ती लागले.
राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
कापायचं नाही. शंभर
हे राण्या काकी कसे आहेत?
किती आहे देते, किती आहे बघ, तीनशे.
दोनशे.
इकडे राण्या आणि कोलबी आहेत मोठ्या. किती गर्दी आहे बघा. आणि छोटी गल्ली आहे इथे जाण्यासाठी. आणि इथे सर्व मच्छी विकतात. हे सर्व मच्छी विकणारे कोळी आहेत आपल्या. आणि एकदम छोटीशी गल्ली आहे बघा जाण्यासाठी.
पाचशेला सुरमई दोनशेला वाट.
काय हो?
दोनशे रुपये वाटा. कोणता सुरमईचा?
हो, कुठचा काय माहिती.
किती आहे? दोनशेला किती आहे?
दोनशेला चार, शंभरला आठ.
शंभरला आठ, दोनशेला.
कुठल्या लागतील त्या घे.
बोंबील कशात आहे?
बोंबील फिले शंभर, फिले पन्नास.
शंभर रुपये वाटा आणि ते पन्नास रुपये वाटा. ओके. आणि हे पापलेट कसं आहे? पापलेट ताई, पापलेट कसं आहे?
पापलेट तीनशे, अडीचशेला
तीनशे रुपये. अडीचशेला आहे ना? कर कुठलं पाहिजे बघ.
किती पाहिजे तुला?
टाक.
बोंबील देऊ किती ताई?
नको नको.
शंभर रुपये.
पन्नासचा.
पन्नास रुपये वाटा आहे ना? आणि बोंबील कसे आहेत? शंभर रुपये. नको नको. गर्दी बघू शकता. एका टायमाला एकच माणूस जाऊ शकतो इथे बघा. येण्या जाण्याची गर्दी बघा. बघा
कशी शंभर? तीनशे रुपयाचे मागवलं, दोनशे रुपये. मला पन्नास सकाळी आली तर पन्नासचाच वाटा आहे बाई.
कसा वाटा काही कोलबीचा?
आज शंभरचा वाटा, दीडशेचे दोन.
दीडशे दोन. आणि हा मोठा
मोठा दोनशेचा वाटा आहे, साडेतीनशेला दोन घे.
शं दोनशेचा वाटा साडेतीनशेला दोन. ओके. हे कसे आहे ते? शंभर रुपये वाटा. बोंबील आणि हे कोलबी पण शंभर रुपये. अच्छा
हलवा शंभर.
अच्छा, दीडशे रुपये.
दोनशे पाहिजे तुला बोल.
कसा शंभर रुपये? कसा आहे वाटा?
दोनशेला एक,
दोनशेला एक पीस.
अडीचशेला वाटा.
अच्छा, हे अडीचशे रुपये वाटा. आणि हे कसं आहे पापलेट? कसं आहे?
दोनशे.
दोनशे. हो हो.
तू बघ तुला काय खाणार आहे.
चला आता पुढे जाऊया. भरपूरच गर्दी आहे. वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे इथे आणि भरपूर मोठे भरपूर. ए हिरव्या हे बघ, ए, पडला पडला. ताई हे बघा आपण कसं आहे ताई? दीडशे रुपये. तीनशे रुपये. हे पाचशे. किती नग आहेत? सहा. आणि ते सेमच आहेत ना? इथलेच काढले. अच्छा, आताच मी मच्छी मार्केटून बाहेर निघालो आणि खूपच म्हणजे खूपच गर्दी होती आतमध्ये. येण्या जाण्याला पण मा- जागा नव्हती. तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि आजचा रविवार लास्ट असल्यामुळे भरपूरच गर्दी आहे आणि जेव्हा व्हिडिओ खूप छोटी झाली, जास्त काय शूट करताना आली गर्दीमुळे. आणि मी पण मच्छी घेतली आहे घरच्यासाठी, सुरमई आणि कर्दी घेतली. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, bye.